Disha Salian प्रकरणाबद्दल काल सुनावणी पार पडली आणि सुनावणीनंतर ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आता पुढच्या सुनावणीत मुंबई पोलिसांचा तपास अहवाल, शवविच्छेदन अहवाल आणि इतर पुराव्यांची छाननी होणार आहे. त्याचबरोबर हे प्रकरण आता नव्या खंडपीठाकडे जाण्याची शक्यता आहे आणि पुढे जर न्यायालयाला तपासात काही चुका आढळल्या तर नव्याने तपासाचे आदेश दिले जाऊ शकतात. यामुळे दिशा सालियन प्रकरणाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. पण लगेच दुसऱ्याच दिवशी एवढा मोठा खुलासा होईल असं वाटलं नव्हतं. होय, आज आपण दिशा सालियन प्रकरणातील एका मोठ्या खुलाशाबद्दल बोलणार आहोत, ज्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. दिशा सालियनच्या मृत्यूचं गूढ अजूनही कायम आहे आणि आता या प्रकरणात एक नवीन माहिती समोर आली आहे, जी तिच्या लॅपटॉपमधून मिळाली आहे. लॅपटॉपमधून काय माहिती समोर आली आहे आणि या माहितीमुळे दिशा सालियनच्या वडिलांकडे का संशयाने बघितलं जात आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिशा सालियन प्रकरणाची पहिले थोडी माहिती देते, जेणेकरून तुम्हाला या प्रकरणाचे धागेदोरे समजतील. तर दिशा सालियन ही दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर होती, जिने 8 जून 2020 मध्ये मुंबईतील मालाड येथील एका इमारतीच्या 14व्या मजल्यावरून उडी मारून आपलं आयुष्य संपवलं असं प्राथमिक तपासात म्हटलं गेलं. तिच्या मृत्यूनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. काहींनी याला आत्महत्या म्हटलं तर काहींनी हत्या असल्याचा संशय व्यक्त केला. या प्रकरणाचा तपास मुंबई पोलिसांनी केला आणि त्यांनी याला आत्महत्या असल्याचं सांगितलं. पण दिशाचे वडील सतीश सालियान यांनी आता या प्रकरणात आमदार आदित्य ठाकरे, सूरज पांचोली यांना जबाबदार म्हणत गंभीर आरोप केले आणि पुन्हा एकदा तपासाची मागणी केली. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जाणून घेऊयात, तो म्हणजे दिशाच्या लॅपटॉपमधून काय माहिती समोर आली. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार दिशाच्या लॅपटॉपमध्ये तिच्या वडिलांचा म्हणजेच सतीश सालियन यांचा व्हॉट्सअप डेटा सापडलाय. हा डेटा आधीच्या विशेष तपास पथकाला म्हणजेच SIT ला मिळाला होता. या डेटामधून असं दिसतंय की सतीश सालियान यांचं एका महिलेशी बोलणं सुरू होतं आणि दिशाला याबद्दल संशय होता. विशेष म्हणजे दिशाने आपल्या वडिलांच्या नकळत त्यांच्या व्हॉट्सअपवर नजर ठेवायला सुरुवात केली होती. या डेटामधून असं समोर आलंय की सतीश सालियान यांनी त्या महिलेला 3000 रुपये पाठवले होते. दिशाला हे कळल्यावर तिने 2 जून 2020 रोजी आपल्या वडिलांना याबद्दल जाब विचारला. यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि 4 जून 2020 ला दिशाने घर सोडलं. ती मलाडला निघून गेली आणि तिने आपल्या मित्रांना याबद्दल सांगितलं होतं.
पोलिसांनी दिशाच्या मित्रांची चौकशी केली तेव्हा त्यांनीही याला दुजोरा दिला. या प्रकरणाबद्दल विचारल्यावर सतीश सालियान यांनी पोलिसांना सांगितलं की त्यांचा एका मित्रासोबत लोणचं बनवण्याचा व्यवसाय होता. त्या मित्राचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा व्यवसाय तोट्यात गेला. त्यांच्या मित्राची पत्नी आर्थिक अडचणीत होती आणि म्हणूनच सतीश यांनी तिला मदत म्हणून पैसे पाठवले होते. त्यांनी दिशाला सांगितलं होतं की त्या महिलेला पैसे द्यावेत, पण दिशाने नकार दिला आणि सांगितलं की तिच्याकडेही पैशांची कमतरता आहे. सतीश यांचा दावा आहे की त्यांचं त्या महिलेशी कोणतंही चुकीचं नातं नव्हतं आणि ही फक्त मदत माणुसकीच्या नात्याने केली होती. आधीच्या SITच्या तपासात असं समोर आलं होतं की दिशा या सगळ्यांमुळे खूप अस्वस्थ होती. तिच्या मित्रांनी पोलिसांना सांगितलं की तिने वडिलांनी एका महिलेला पैसे पाठवल्याबद्दल तक्रार केली होती. दिशाला असं वाटत होतं की तिच्या वडिलांचं त्या महिलेशी काहीतरी लपवलेलं नातं आहे. या सगळ्यामुळे तिच्या मनावर ताण आला असावा असा दावा तपासात करण्यात आला होता. शेवटी काय तर दिशा सालियन प्रकरणात लॅपटॉपमधून मिळालेला हा व्हॉट्सअप डेटा या मर्डर मिस्ट्रीमध्ये एक नवीन वळण घेऊन आलाय. यामुळे दिशाच्या मृत्यूमागचं कारण आत्महत्या होतं की आणखीन काही वेगळं, यावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. सतीश सालियान यांच्या याचिकेमुळे हे प्रकरण आता हायकोर्टात आहे आणि लवकरच यावर सुनावणी होणार आहे. त्यामुळे या तपासातून खरं सत्य समोर येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtraला.